नमस्कार, मी गणेश शिंदे. आपण पाहता G Marathi news, बातमी म्हणजे पारदर्शकता. आज आपण तहसील कार्यालयाच्या समोर आहोत. या ठिकाणी एक अनोखी मागणी केली जाते, त्या संदर्भात या ठिकाणी आहोत. दादा, काय सांगता येईल?
मला या शासनाचा सर्वप्रथम निषेध करायचा आहे आणि मी मलाही दोन मुले आहेत. मी एक पालक या नात्यानं या शासनाला विनंती करतो की माझ्या मुलींना शस्त्राचे परवाने देऊन त्यांच्याकडं जर शस्त्र आले तर असे जे नराधम त्यांच्याबरोबर भविष्यामध्ये काही मुलींबरोबर वागतील तर त्या व्यक्तीला जागेवर खलास करायची ताकद त्या मुलींमध्ये आली पाहिजे, अशी मागणी मी या ठिकाणी करत आहे.
परंतु अशी मागणी का? कारण तो अशी मागणी करण्याचं कारण असं का की अ, मुली शाळेमध्ये जातात, घरामध्ये सगळीकडे फिरतात, मग अशी मागणी का करता? म्हणजे कशा प्रकारे तुमच्या मागणीचं स्वरूप काय असणार आहे?
मुलींमध्ये गुड टच आणि बॅडचे बॅड टचचे जे सेन्स असतात ते पालकांनी त्या मुलीला जर दिले तर तिच्या बरोबर मग कुटुंबातील सदस्य असो, बाहेर शहरात मध्ये वावरत असताना त्या मुलीला त्या गोष्टी कळाल्या पाहिजे, शाळेमध्ये सुद्धा त्या गोष्टी कळाल्या पाहिजेत, जेणेकरून असे जे नालायक लोक आहेत समाजामध्ये वावरणारे त्या लोकांपासून तिला संरक्षण मिळालं पाहिजे, यासाठी ही शस्त्रास्त्र परवान्याची मागणी करतो.
म्हणजे तुम्हाला असं म्हणायचं की शाळा असो किंवा हॉस्पिटल असू दे किंवा समाजात इतरत्र फिरणाऱ्या मुली असो, लहान असू दे, अगदी तुम्ही सगळ्या घटना पाहिल्या असेल, लहान असू देत किंवा मोठ्या असू देत, सर्व प्रकारे अशा ठिकाणच्या जर घटना होत असेल तर मुलीला एकमेव पर्याय म्हणजे शस्त्र चालवता आलं पाहिजे. म्हणून शस्त्र स्वसंरक्षण
स्वसंरक्षणासाठी तिला शस्त्र मिळालं पाहिजे, त्याची जबाबदारी, ट्रेनिंग द्यायची जबाबदारी आमची पालकांची. आम्ही मुलींना आमच्या शस्त्र चालवायचं ट्रेनिंग देऊ, गुड टच बॅड टच शिकवू आणि असे समाजातले नाही फक्त कुटुंबापासून ते समाजापर्यंत जे जे नराधम असे बाजारामध्ये फिरतायत त्यांच्यापासून संरक्षण त्यांना स्वतः करता आलं पाहिजे, असं ट्रेनिंग देऊ.
प्रत्येक ठिकाणी बलात्कार झाल्याच्या नंतर अं, कुठेतरी मुलीला सांगितलं जातं की कपडे व्यवस्थित नसतात किंवा नाही का तिचं काहीतरी चूक झाली असेल, असं का म्हटलं जातं? कारण एवढे अं, बऱ्याच महिला असतात, त्या परत त्यांच्या त्यांच्या पद्धतीने वागतात, परंतु असं का होतं? त्यांच्यासाठी काय केलं पाहिजे असं तुम्हाला वाटतं?
सगळ्यात महत्वाचा विषय असा आहे की समाजामध्ये जे वर्ग निर्माण झाले की आमाप श्रीमंताचा एक वर्ग आहे, आमाप गरिबांचा एक वर्ग आहे. गरिबांच्या वर्गामध्ये श्रीमंताच्या वर्गामध्ये खाण्यापासून ते राहण्यापर्यंतच्या बदलाचे संकेत तुम्हाला दिसत आहेत. परंतु भारतीय संविधानानं जसा मुलांना पुरुषाला जगण्याचा अधिकार दिलेला आहे तसाच अधिकार या ठिकाणी महिलेला सुद्धा दिला आहे. तिनं काय कपडे घालावे किंवा कसं राहावं कसं वागावं हा तिचा अधिकार आहे. यासाठी म्हणून की फक्त तिनं कपडे बऱ्यापैकी घालत नाही किंवा तिच्याबरोबर समाजामध्ये ती व्यवस्थित वागत नाही यासाठी जर अन्याय अत्याचार होत असतील तर ती समाजाची विकृत मानसिकता असं या ठिकाणी
मानसिकतेचा फरक आहे त्या माणसामध्ये असं मला म्हणायचं.
विकृत मानसिकतेच्या लोकांचा हा फरक आहे.
पाहिलं की अं, आतापर्यंत ह्या महिन्या दीड महिन्याच्या अं, फरकामध्ये जवळजवळ आठ दहाच्या पुढे या केसेस झालेल्या आहेत. अगदी लहान मुलीपासून ते डॉक्टरांपर्यंत, जे की सुशिक्षित, ज्यांचं संरक्षण करतात की ज्यांना सुरक्षित सुशिक्षित ठेवतात, अशा लोकांपर्यंत आहे. तर यासाठी यांची अनोखी मागणी आहे की जर तुम्हाला शासनाला जर अं, महिलांना व्यवस्थित ठेवता येत नसेल, त्यांना जर तुम्हाला संरक्षण देता येत नसेल, तर तुम्ही आम्हाला एक शस्त्र परवाना द्या किंवा मुलींकडे एक शस्त्र परवाना ठेवण्याची परवानगी द्या, जेणेकरून तुम्हाला नाही तर आम्ही स्वतः तरी त्यांचा म्हणजे आमचा बचाव करू शकतो. आणि आ- ज्यांना नराधम अशा वाईट प्रवृत्ती करतात किंवा करण्याचा त्यांच्या डोक्यामध्ये असतात, अशांपासून संरक्षण करण्याची आमची आम्हाला हमी घेता येईल, या संदर्भात यांची मागणी आहे. बघूया शासन या मागणीचं काय करताय. कॅमेरामॅन मी Ganesh Shinde, Zee Marathi news, Barshi.